करावा आणि हेअर स्पा हा किती दिवसातून करावा? हेअर स्पावर जर तुम्हाला बाहेर पार्लरमध्ये पैसे खर्च करायचे नसतील तर घरात काय काय उपाय आहे त्याबद्दलचं आजचं हे सेशन आहे, नक्की सगळ्यांनी ऐका. हेअर स्पा का करावा? हेअर स्पा करण्यामागचं कारण हे आहे की तुमचे केस नेहमी मेंटेन राहतात, स्मूथ राहतात, सिल्की राहतात. आणि जे तुम्ही बघतात ना खूप जणांचे केस की अरे हे कधीच ड्राय कसं काय होत नाही, तर ते रेग्युलर हेअर स्पा करत असतात. थोडक्यात हेअर स्पामुळे काय काय होते, हेअर स्पा तुमच्या केसांना एक अशी क्रीम लावली जाते की ज्याने तुमचे केस खूपच अशी अगदी रेशमच्या दोऱ्यासारखे मऊ होतात. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या केसांना स्टीम दिली जाते, जी की तुम्ही रेग्युलरली कधी घेत नसतात. केसांना स्टीम दिल्यामुळे काय होतं, तुमच्या केसांना जे ब्लॉक्स वगैरे काही असतील ते पण मोकळे होतात, केस पण नरम होतात. आणि केसांना वाफ दिल्यामुळे जे केसांचे काय म्हणतात ना त्याला स्ट्रक्चर जे आहे तर ते खूप चांगलं सुधारते. तर आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की जेव्हा तुम्ही पार्लरमध्ये हेअर स्पा करायला जातात तर अगदी छान सुंदर हाताने तुमची अशी मस्त केसांची मालिश केली जाते, मानेची मालिश केली जाते, अगदी तुमची खांद्यापर्यंत छान मस्त मालिश केली जाते. त्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन छान होते आणि त्यामुळे तुमचे जे हेअर्सची ग्रोथ आहे ती ग्रोथही वाढते, तुम्ही रिलॅक्सही होतात आणि तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळतो. हे आहे हेअर स्पा करण्याचे कारणं, फायदे. पण हेअर स्पाची बाहेर पार्लरमध्ये किंमत आहे ती म्हणजे 1000 ते 1500, म्हणजे केसांची लेंथ बघून सांगितलं जाते. मी जेव्हा पण हेअर स्पा करायला जाते तर मला 1500 रुपये पेड करावे लागतात. हेअरच्या लेंथनुसार हेअर स्पा जे आहे त्याची किंमत असते. मग एवढे महागडे आपण दरवेळेस हेअर स्पा करू शकतोय का? तर नाही. मग आपल्याला त्याच्यावर काय काय ऑप्शन्स करता येतील त्याच्याबद्दल आपण अभ्यास करूया. तुम्ही हेअर स्पाची क्रीम घरून पण आणू शकताय. मी हेअर स्पा तुम्हाला दोन क्रीम खूप छान सांगू शकते. एक म्हणजे वेल्ला आहे, छान आहे, आणि दुसरं माझं सर्वात आवडतं आहे ते म्हणजे लॉरियल. लॉरियलचा हेअर स्पाचा क्रीम घरी आणायचा आहे, जो की 600 रुपयाचा आहे. ट्राय your best की तुम्ही तो दुकानातनं जाऊन आणाल किंवा ज्या ॲप्लिकेशनवर फक्त ब्युटी प्रोडक्ट मिळतात त्याच ॲप्लिकेशनवरून त्याची खरेदी करावी. तर तुम्हाला 600 रुपयाचा ते लॉरियलचा एक डबा आणला की तुम्हाला केस छान स्वच्छ धुवायचे. त्यानंतर तुमच्या पूर्ण केसांचे छोटे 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 अशा बंच घेऊन पूर्ण केसांना ती क्रीम जी आहे ती क्रीम लावायची आहे. त्यानंतर तुम्ही केसांना क्लचर लावून बसा. 15 मिनिटांनंतर तुम्ही केसांना वाफ द्या आणि वाफ दिल्यानंतर तुम्ही तुमचे केस छान चोळा, मुळं केसांचे जे मुळं आहे तिथे मालिश करा, केस पण छान चोळा आणि नंतर तुम्ही हेअर वॉश जो आहे तो हेअर वॉश करून टाका. हे झालं तुमचं घरचा हेअर स्पा. 600 रुपयाची क्रीम आहे, मान्य आहे, पण त्याच्यात 4 वेळेस तुमचा हेअर स्पा होतो आणि पार्लरमध्ये तोच लॉरियलचा हेअर स्पा एका वेळेचा तुम्हाला 1500 रुपये द्यावे लागतात. आणि जर मी तो डबा घरी आणला तर तो हेअर स्पा जो आहे तर तो माझा 600 रुपयाच्या याच्यामध्ये बरोबर 4 वेळेस होतोय. तर तुम्हाला 4 वेळेस परवडतोय, म्हणजे हार्डली तुमचं एका वेळेसचं कितीचं झालं, 150 ते 180 रुपयाचा हेअर स्पा तुमचा घरच्या घरी होतोय. दुसरं ऑप्शन घरगुती काय काय उपाय आहे, तुम्ही जवस घ्या, आपलं जे खाण्याचं जवस असते ना ते खाण्याचं जवस घ्या, पाणी घ्या, 2 कप पाणी घ्या, पाणी थोडं उकळू द्या, त्यामध्ये जवस टाका, ते छान मिक्स होऊ द्या आणि त्याचं एक तरी असं चिकट पाकासारखं होऊ द्या आणि नंतर ते गाळून घ्या. आणि ते गाळल्यानंतर जे पाणी तुमच्या हातात येतंय गाळल्यावर ते तुमच्या केसांच्या मुळांना आणि पूर्ण केसांना लावा आणि चांगले ते तुमच्या केसांना 15 ते 20 मिनिटं राहू द्या आणि नंतर हेअर वॉश करा. बघा तुम्हाला हेअर स्पा सारखाच लुक येणार आहे. आणखीन एक उपाय आहे तुमच्यासाठी केसांना हेअर स्पा करण्याचा, तो म्हणजे केसांना एक चांगलं हेअर मास्क निवडणं. केसांना शॅम्पू झाल्यावर त्या केसांना कंडिशनर न लावता कंडिशनरच्या ऐवजी हेअर मास्क वापरा. हेअर मास्क तुमच्या केसांना मुलायम बनवते, स्ट्रेट बनवते, प्रोफेशनल लुक देते, तुमच्या केसांना धुळीपासून प्रोटेक्ट करते, तुमचे केस ड्राय होण्यापासून वाचवते, तुमच्या केसांना फाटे फुटण्यापासून वाचवते. म्हणून तुम्ही तुमच्या केसांना छानपैकी एक हेअर मास्क लावा. प्लमचं हेअर मास्क छान आहे, वेलाचं हेअर मास्क छान आहे, पिलग्रीमचं हेअर मास्क अगदी सुंदर आहे, तुम्ही ते पण हेअर मास्क वापरू शकता. पिलग्रीमचं भरपूर सारे असे ब्रँड्स आहेत जे तुम्हाला हेअर मास्क प्रोव्हाइड करतात. तुमच्या आवडीच्या ब्रँडचं जे हेअर मास्क आहे ते तुम्ही वापरू शकताय. इथे माझ्याकडे तुम्हाला दाखविण्यासाठी आहे ते हेअर मास्क जे मी वापरते ते म्हणजे प्लमचं हेअर मास्क. मी हे हेअर मास्क माझ्या केसांना वापरत असते. खूप छान आहे, फक्त 85 रुपयाचं हेअर मास्क आहे आणि याच्यामध्ये मला 3 ते 4 वेळेस माझे जे हेअर मास्क आहे ते केसांना लावून होते. तुम्ही प्लमचं पण हेअर मास्क वापरू शकताय. तर हेअर मास्क कसं लावायचं, शॅम्पू झाल्यावर त्याच ओल्या केसांवर लगेच तुम्ही हेअर मास्क लावा आणि हेअर मास्क हे केसांच्या मुळांना लावायचं नाही, हे फक्त केसांना टोकापर्यंत लावायचं असते. आणि हेअर मास्क लावल्यावर 10 मिनिटांनंतरून नॉर्मल पाण्याने, म्हणजे गरम पाण्याने नव्हे आणि अगदी थंड पाण्याने पण नव्हे, नॉर्मल पाण्याने तुमचे जे केस आहे ते केस धुवून काढा, छानपैकी स्वच्छ धुवून काढा. त्यानंतर तुम्हाला शॅम्पू कंडिशनर काहीच लावायची गरज नाही आहे. यामुळे तुमचे केस अगदी उत्तम होतात. एक योग्य सिरम पण तुमच्या केसांना स्पाचा लुक खूप चांगला देतं. मी नेहमी सांगते की लिवॉन सिल्की पोशनचं 5 रुपयाचं पाऊच पण तुम्हाला दुकानात अवेलेबल होते हेअर सिरमचं, तुम्ही ते पण वापरू शकताय. सध्या माझं सर्वात आवडीच्या हेअर सिरममधलं जे आहे तर ते ओझोनचं आहे, ओशिवाचं पण आहे, अगदी सुंदर आहे ओझोनचं हेअर सिरम. ओशिवाचं हेअर सिरम पण छान आहे, स्वस्त आहे, मस्त आहे. लॉरियलचं पण हेअर स्पा सिरम जे आहे तर ते सुद्धा खूप छान आहे, तुम्ही ते पण वापरू शकता. केसांना कोरफड लावण्याचे वेगळ्या वेगळ्या पद्धती आहे, त्याच्यातली एक पद्धत आहे आणि ती पद्धत ही आहे की तुम्ही मिक्सरमध्ये छानपैकी ॲलोवेरा जे आहे ते पूर्णपणे वाटून घ्या, तुम्ही ते मगमध्ये टाका, त्याच्यामध्ये शॅम्पू टाका, थोडं पाणी टाका आणि त्याने तुमचे केस धुवा आणि ते 5 मिनटं तुमच्या केसांना तसंच राहू द्या आणि मग तुमचा हेअर वॉश करा. त्यानेसुद्धा तुमच्या केसांना लुक अगदी छान येतो.
तर हे झाले तुमचे घरचे हेअर स्पा. आणि जर तुम्हाला आवडतच असेल बाहेर हेअर स्पा करायला तर हेअर स्पा हा 60 किंवा 90 दिवसातून करायला हवा. घरगुती हेअर स्पा करत असाल तर तो घरगुती हेअर स्पा तुम्ही 15-20 दिवसांनी केला तरीसुद्धा खूप छान रिझल्ट येतो आणि नक्की चालते, त्याचे काही साईड इफेक्ट नाही आहे. आणि तुम्ही घरचा हेअर स्पा 15-15 दिवसातून करा आणि एकदा तरी का असेना पण 60-90 दिवसातून पार्लरमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हेअर स्पा करून या, कारण की तिथल्या ज्या मशिनरी, तिथले जी वाफ घेण्याची पद्धत आणि तिथली जी मसाज आहे ती किती केलं तरी तुम्हाला घर बसल्या शक्य होत नाही. तुम्हाला हे सेशन कसं वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन कोणते सेशन घ्यायचे तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी 3 वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचेही केस पातळ होत आहेत का, म्हणजे तुमचे केस गळून पातळ झाले असतील तर आजचं सेशन नक्की अटेंड करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला घरगुती आणि प्रोडक्ट्स दोघी गोष्टींबद्दल माहिती दिली जाणार आहे. आणि आम्हाला आमचे हे सेशन दुपारचे 3 वाजेचे अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि मी मंगळवारी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पार्टीवेअर मेकअप. यामध्ये मी तुम्हाला प्रात्यक्षिकरित्या म्हणजे प्रॅक्टिकली माझ्यावर मेकअप करून दाखवणार आहे आणि तुम्हाला सेल्फ पार्टीवेअर मेकअप शिकवणार आहे. स्वतःचा स्वतः पार्टीवेअर मेकअप कसा करायचा आहे, त्यासाठी कुठले प्रोडक्ट वापरायचे आहेत आणि कुठल्या कुठल्या स्टेप वापरल्या की तुमचं पार्टीवेअर मेकअप हा अगदी सुंदर होईल, या सगळ्यांबद्दलची माहिती फक्त 49 रुपयामध्ये मिळणार आहे आणि प्रॅक्टिकल मेकअपही करून दाखवला जाणार आहे 49 रुपयांमध्ये. लाईव्ह सेशन असणार आहे दुपारी 1 ते 3 आणि त्याचं तुम्हाला रेकॉर्डेड पण दिलं जाणार आहे. सेशन अटेंड करण्यासाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.